जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब शिवसेना उपनेते, माननीय किरण भाऊ पांडव पूर्व विदर्भ संघटक, माननीय विधानपरिषद आमदार डॉक्टर मनीषाताई कायंदे, माननीय आमदार सहसराम कोरोटे साहेब चिमूर लोकसभा संपर्क प्रमुख, माननीय बंडूभाऊ हजारे जिल्हाप्रमुख चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात आज ब्रह्मपुरी येथे भारतीताई राखडे महिला जिल्हाप्रमुख चंद्रपूर यांच्या नेतृत्वात असंख्य महिलांचा शिवसेना पक्षात पक्षप्रवेश घेण्यात आला. तसेच महिला पदाधिकाऱ्यांची नियुक्तीसुद्धा करण्यात आली. मायाताई रत्नपारखी यांची उपजिल्हाप्रमुख चंद्रपूरपदी तर भाग्यश्रीताई देवगडकर तालुका प्रमुख ब्रह्मपुरी, नरुभाऊ नरड तालुका प्रमुख ब्रह्मपुरी तसेच दीपाली धोंगडे शहर प्रमुख ब्रह्मपुरी, सुनीता येरमा यांची उपशहर प्रमुख ब्रह्मपुरी यापदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी ब्रह्मपुरी येथील असंख्य महिला पदाधिकारी व महिला शिवसैनिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.